Hi, hello, good morning. ये पेपा पिग, नुसता पेपा पिग आवडतं याला. आमचा छोटा छोटा पिग. तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवर. आज आहे चौदा फेब्रुवारी, Valentine Day गी Valentine Day, <laughs> sorry sorry. तर अं, आहोंनी ठरवलंय की बुवा हिला Valentine Day गिफ्ट असं द्यायचं की जे कधी मला भेटलेलं नसेल. त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते मी. हा, आहो मला काय गिफ्ट देत आहे. आहोंचं गिफ्ट हे आहे की आहो आज मला त्यांच्या हाताने बनवून काहीतरी खाऊ घालणार आहेत. ते म्हटले की तू हे खाल्लेलं नाही अजूनपर्यंत. खरंच मी खाल्लेलं नाही. हे जे काय बनवताय ना ते मला माहिती पण नाही काय बनवताय काय नाही, पण छान आहे. असं नेहमी एखादी वस्तू देणं किंवा काही साडी वगैरे घेणं त्या गिफ्टपेक्षा हे चांगलं आहे की एक दिवस मला आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, एवढं बरं आहे. आहोंनी एक दिवस तर मला स्वयंपाकाला सुट्टी दिली. अहो काहीच बोलणार नाही आहे, तुम्ही अपेक्षा करू नका की ते काही बोलतील. त्यांनी मौन व्रत घेतलेलं आहे. हा, ते तुम्हाला माहिती नाहीये. हो ना हो? हं, तुम्ही दरवेळेस एकच शब्द ऐकताना आमच्या आहोंचा. हम्म चला दाखवते मी आमच्या आहो कसे बनवतायत नवीन रेसिपी. आहोंनी ठरवलं होतं की हिला Valentine Day गिफ्ट द्यायचं, त्यामुळे त्यांनी मला काहीतरी स्पेशल डिश खाऊ घालण्यासाठी त्यांनी सगळ्यात पहिले अंडे बॉईल करायला ठेवले. अंडे बॉईल झाल्यानंतर ते थोडे थंड झाल्यावर ते मी सोलून घेतले, कारण त्यांना हेल्प तर करावीच लागणार. माणसं फक्त बोलायला म्हणतात की मी बनवलं मी बनवलं, आपली हेल्प तर लागतेच. त्यानंतर त्यांनी पॅनवर बटर टाकून जे अंडे बॉईल झालेले होते त्यांचे दोन काप करून फ्राय करायला पॅनवर ठेवले आणि जवळपास ते ब्राऊन कलर येत नाही त्या तेवढ्यासाठी त्यांनी म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत ते फ्राय केले. जवळपास दोन तीन मिनिटात अंडे फ्राय झाले, त्यांचा कलर असा ब्राऊनशीर असा झाला. त्यानंतर त्यांनी ते अंडे काढून घेतले आणि पुन्हा पॅनला बटर लावून त्यावर पाव कापलेला जो पाव होता सुरीने मधोमध सेंटरला तो फ्राय करायला टाकला त्यांनी.
झालेल्या पावावर त्यांनी ते दोन अंड्यांचे तुकडे ठेवले, त्याच्यावर तिखट मीठ टाकलं आणि आपण जसं वडापाव जसं भरतो ना तसं त्यांनी केलं आणि असा तयार झाला आमचा अंडा पाव, न्यू रेसिपी. पमा का पिते तू?
Juice.
Juice का बनवता पप्पा?
अंडे.
अंडे बनवताय? तू खाणार ले का? बोल, आवडत नाही तुला?
नाही. नाही.
इकडे बघ. नाही पम्मा, पप्पा काय बनवता?
अंडे. पाव.
अरे बाप, कसं आहे मी सांगते थोड्याच वेळात, कारण खूप गरम गरम आहे, आता मी खाऊ नाही शकत ते, थोडं थंड होऊ देते.
Banana. I got daddy.
हम्म, वाव पम्मा एकदम छान बनवलं पप्पांनी.
I'm apple. अंडे अंडे.
तू खाते?
नाही.
काय ना अंडे
अंडे अंडे.
काय खाऊ का?
अंडे.
खूप छान बनवलंय.
अंडे बोलायचे अंडे.
फर्स्ट टाइम बनवलं बरं का माझ्यासाठी काहीतरी यांनी.
बनाना.
Valentine Day गिफ्ट अंडा पाव. अंडा पाव म्हणतोय याला का हो?
हम्म.
<laughs> काय झालं?
काही नाही.
तुम्ही पण नक्की एकदा करून बघा घरी आणि खाऊन बघा. आहोंनी काहीतरी नवीन डिश बनवून खाऊ तर घातलं, पण ओट्याचं परिस्थिती पहा, ओटा कसा झालेला आहे. अरे रे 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 पहा, एवढा ओटा घाण. माझं काम तर केलं म्हणेल मी, आता आवर हो की नाही. हे पहा, थांबा तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा ओट्याची कंडिशन, एवढं खाली सांडलेलं, ते अंडे फोडून टाकलेले, कसं कसं बाई. ते बघ. चला आता आई तर खाऊन घेतलंय, आवरावं तर मलाच लागणार आहे, बाकी कोण येणार नाही आवरायला. चला आता ओटा क्लीन करून घेते पहिले, भेटते तुम्हाला. आहोंनी त्यांचं काम करून ते तर निघून गेले, पण नंतर सगळं ओटा आवरायचं काम माझंच होतं. तुम्हाला वाटेल की तोंड आज एवढं का हलतंय, तर मी ना बडीशोप खाल्लेली होती आणि बडीशोप खाता खाता माझं किचनचं काम आवरणं चाललेलं होतं. त्यात परम होता की त्याचं चालूच होतं, मला हे दे मला ते दे. त्यामुळे मी परमला पण वैतागून गेलेले खरंच ना, काही एक काम मला नीट तर करू देत नाही. त्यामुळे त्याला दिला परत लाडू, त्याचं लाडू खायचं सुरू झालं आणि मग तो निघून गेला.
मी मागे तुम्हाला सांगितलेलं की मी गॅस हा धुवत नाही, कारण गॅस लवकर खराब होतो म्हणून मी फक्त गॅस ओल्या कपड्याने पुसून घेतला आणि कट्ट्यावर पाणी टाकून कट्टा धुवत होते. तर बघू शकता तिकडून परमला काढलं, परत परम इकडून हाजीर. म्हणजे तो आहे ना मला एक मिनटंसुद्धा मोकळं सोडत नाही, त्याचं माझ्या मागे चालूच राहतंय काही ना काही काही ना काही. मग मी असा ओटा धुवून घेतला, कारण खूप असे मुंग्या मुंग्या खूप असं घाण वाटत होतं, त्यामुळे मी ओटा डायरेक्ट धुवूनच घेतला. आता वाजलेत सव्वा सात. घेऊन आले मी शिवायला ट्युशनमधून घेऊन आले आणि मग नंतर लगेच स्वयंपाकाला लागली. हे बघा मी काय बनवलंय आज, पातोड्यांची भाजी. हे बघा, काही जणांकडे यांना पातोड्यांचा रस्सा असेही म्हणतात, काही जण पातोड्यांची भाजी म्हणतात. आता बनवली पातोड्यांची भाजी, त्याच्यासोबत टाकले आहे भाकरी. भाकरी मी इकडे ठेवले आहे, कारण त्या जर ओट्यावर ठेवल्या का लगेच मुंग्या लागतात. ऊन पडायला लागलं की आमच्याकडे तोच खूप प्रॉब्लेम आहे मुंग्यांचा. चला आता मला हॉलमध्ये जायचं आहे, अजून शिवायला अभ्यासाला बसवायचं आहे. त्यांनी काय पसारा घातलाय ते पण बघायचंय. ए काय बडबड आहे परम शिवाय, बापरे काय हा पसारा, हा
चल बा, आपण झोपू चल. अरे रक्षा करू रे, रक्षा करू.
काय हा पसारा?
चल झोप.
पाहे पोरं पा बाई, काय हॉलचा अवतार करून ठेवलेला आहे. शिवाय एवढ्या उशान ते सगळं खाली हे रग, हे काय हा सोफ्याचा अवतार काय
आंघोळ करा आले बाबा, आंघोळ
हे काय काय विचारते मी, काय हा पसारा?
आंघोळ आंघोळ आंघोळ.
परम परम फटके देऊ का तुला?
परम,
ए चल रे, कपडे कप पल्लू चल.
परम इकडे ये. परमला मला विचारू दे एक मिनिट थांब. परम, हा पसारा कोणी घातला आणि तू काय केलं?
चल आम्ही तयारी करू. दादाने. ओ येडा,
तू काय केलंय का रे? इकडे सांग मला, हा पसारा कोणी घातला?
चल बाबा तयारी कर.
काय या पोरांचं काय करू मी? अजून माझं किचन आवरत नाहीये. आता तर भाजी होते, याला अभ्यासाला बसवायचंय आणि याने पाहिला केवढा पसारा घालून ठेवलेला आहे हॉलमध्ये.
चला बाबा स्कूलला गेला. चल ना स्कूलला सोडून, स्कूलला सोडून येतो. चल
काय स्कूलला गपचूप पसारा आवरा. मी काय सांगते, दोघा भावांनी ऐकलं का?
Bye bye.
ऐकलं का दोघांनी?
चल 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 चल.
पाहिलं? याला आहे ना आता माझ्या भाषेतलाच चल चल काढावा लागणार आहे. परा, कोण आवरणार आहे तो पसारा?
दादाने.
कोणी केलाय? एक मिनिट.
दादाने.
आणि तू काय केलं?
मी मी नाही.
हा, तू आवरणार आहे ना? नाही? मग कोण आवरेल? पा पा तुरु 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 कसं पळत पळत गेलं पा. खरंच बापरे, एवढे डेंजर पोरं आहेत माझे. चला आता भाजी शिजते तोवर हे बेसिंग मधले भांडे ते साफ करून घेते. एवढा स्वयंपाक केला पण माझे भांडे एवढे काही भरले नाही, कारण एकाच ताटामध्ये सगळं बनवलं. पण मस्त तरी आलेली आमच्या साहेबांना तरीवालीच भाजी पाहिजे असते. तरी नसली का मग बस बोलणेच असता. हे बघ, तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ना, नक्की कमेंट करा. आम्ही तर म्हणतो पातोड्यांची भाजी, पण प्रत्येक ठिकाणी बोलण्याची पद्धत ही वेगळी असते. चला आता हे भांडे पहिले आवरून घेते, मग हॉल आवरते आणि मग या दो सॉरी शिवायला अभ्यासाला बसवते आणि परमला जेव घालते. चला भेटते थोड्याच वेळात. पमा इकडे ये ना थोडंसं, सगळ्यांना बघायचे तुला, इकडे ये ना. ए पमा, परम, त्यांना गाणं म्हणून दाखव ना काली बिंदी.
गाली पालना
हम्म नाही, काली बिंदी म्हणून दाखव.
गाली बिंदी गाली बिंदी गाली गाली.
अगं बाई, अगं बाई, आता कोणतं गाणं म्हणते?
पालनाची
पालना म्हणतो मन.
पालना पालना बाप्पा बीटला
बाप्पा भेटला.
आम्हा आम्हा
हा आता उभा राहा, नीट उभा राहा पमा, दोन मिनिटं उभा राहा. बबडी अशी चिची दिसते उभाला. आता कोणतं गाणं म्हणून दाखवतो? चल हे म्हणून दाखव, ट्विंकल ट्विंकल.
Twinkle, twinkle, tall, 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 how How are you? Da da da.
हां, like a diamond.
How Da da da.
बरं आता ऐक, आता जॉनी जॉनी उभं राहून नीट नीट, ते मग तुला चॉकलेट देतील. आ जॉनी जॉनी म्हण.
Baba, it is good. No, Papa. It is good. No, Papa.
Telling lying no papa, open your mouth.
Ha ha ha. No, Papa. Ha ha ha.
Very good. Clap clap. Param तू स्वतः क्लॅप क्लॅप कर. क्लॅप क्लॅप क्लॅप. कसं करतो तू क्लॅप क्लॅप? नाही करायचं क्लॅप क्लॅप.
Tap tap.
अगं बाई, कोण आहे हुशार? परम आहे का? मम्मा काय करते तू?
Pizza, pizza,
भांडे भांडे खेळती तू?
pizza.
ओ बापले, आमचा परम पाहिला का कसे भांड्यांवर पिझ्झा बनवताय. मला दे ना पिझ्झा,
Pizza, pizza.
मला देशील?
Pizza, pizza.
याच्यात दिला पिझ्झा आहे बघ, याच्यात पिझ्झा, याच्यात पिझ्झा. अरे वा, छान छान. परमने कसा पिझ्झा बनवला?
Acha pizza banu.
तू काय करते? भांडे भांडे खेळते?
Acha pizza.
हे काय पमा तुझं? त्यांना दाखव गॅस.
Da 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 gas money.
कोणी दिले तुला भांडे?
Money.
माईने भांडे दिले तुला? काय बोलली होती माई? भांडे भांडे के माई म्हणजे त्याची मावशी, त्याने तिने दिले त्याला भांडे.
Pizza, pizza, pizza. Pizza, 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 pizza.
हे काय रे पमा, याला काय म्हणता?
Hmm?
याला काय म्हणता?
Hmm?
मिक्सर.
Pizza.
हे काय आहे?
Hmm?
हे काय
Hey.
हे? खरंच ना, एवढं गुणाचं लेकरू आहे, कसं गपचूप खेळतंय. आता आमच्या परमचं जेवण झालंय, परम लागलाय खेळायला. चला तर मग काय उबडी Pizza नको मला, काय देशील अजून?
Pizza, pizza, pizza.
भाजी पोली दे.
Pizza,
भाजी बनवशील ना? हो ना. चला आता परम तर खेळत राहील कारण त्याचं पोट भरलेलं आहे. आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास पमा
pizza.
पोली नाही, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला
Black color. Black color, black color, black color.
<laughs> किती गोड आहे ग ये. चकलाप कला चकलाप कला टंग टंग काय.
मगली,
चला हे परम आहे ना, मा-, माझं पुन्हा हे करतो. काय बबडी?
मगली, मगली.
बरं थांब आता मला ना आता ब्लॉग एंड करू दे. थांब पाच मिनिटं बोलू नको.
पिझ्झा.
अरे हो पमा, मी खाते हा, थोड्या वेळाने खाते. हा पहिले ब्लॉग एंड करते. हा
मी पिते.
हा धर तू स्वयंपाक कर.
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
आजी संपला.
हो, आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा, सगळ्यात मेन म्हणजे आज आहोंनी जे बनवलं होतं ते खरं सांगते, मला सुद्धा माहिती नव्हतं की कसं आहे काय आहे. त्याची टेस्ट मी पहिल्यांदाच घेतली. तर चला तुम्ही पण एकदा घरी ट्राय करून बघा आणि तुम्ही स्वतः खा, दुसऱ्यांनाही खाऊ घाला. स्वस्त राहा, मस्त राहा, मनपरम.
संडे हो गया मंडे, रोज खाओ अंडे.
पाहिलं, डायलॉग करण्यात तर आम्ही एक नंबर आहे.
मी बनाना.
काय बोलायचं?
मी
हम्म, चला बाय मग, बाय.
बाय आणि काटो.
<laughs> बाय, अंडे खातो. चला बाय, गुड नाईट, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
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 चला.
पाव.